तर ही केशर आंब्याची बाग आहे, याला आपण आता बॅगिंग करतो. या बॅगिंगला जे बॅग आहे फ्रूट प्रोटेक्शन बॅग म्हणता येईल, याला लागणारे मशीन्स वगैरे आपण हे पूर्णपणे सप्लाय करतो. कस्टमरला लागणारा पेपर, त्यांना प्रोडक्शन कसं घ्यायचे, काय सायझेसमध्ये, या सर्व कामाबद्दलची माहिती आपल्याकडनं तुम्हाला मिळते. आपली कंपनी progressive technology nashikला आहे, तर तिथं तुम्हाला ह्या मशीन्स पण अवेलेबल मिळून जातात आणि त्याला लागणारं रॉ मटेरियल पण अवेलेबल होतं. आता ह्या बॅगचं यूज कसा करायचा हे पण मी तुम्हाला आता हे आमच्या स्वतःची केशरची बाग आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की याला ही जी अशा पद्धतीची फळधारणा झालेली आहे, बरोबर, हे केशरची लागवड झालेली आहे याला. तर याला बॅगिंग करताना तुम्हाला ही बॅग जी असते ही डबल लेअर असते की याच्यामध्ये तुम्हाला कलर क्वालिटी जो असतो स्वीटनेस मशीन आपला आंब्याचा, तर तो खूप चांगल्या प्रमाणात मिळतो आणि तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटी कन्सिडर करून त्याचे रेट मिळतात. वजन पण तुम्हाला त्याचं साधारणतः काय आहे की चांगल्या प्रमाणात भेटतं या बॅगिंग केल्यावर. आता ह्या बॅगला तुम्हाला पेपरमध्ये खूप प्रकारचे पेपर अवेलेबल आहेत मार्केटला, त्याच्यावरती तुमचं पूर्णपणे डिपेंड असणार आहे क्वालिटी. आता ह्या पेपरची क्वालिटी जशी असेल तसं तुम्हाला त्यातला रिझल्ट मिळणार. तर तुम्ही पेपर किंवा बॅग घेताना त्या एक गोष्टीची खात्री करून घ्या. हे फ्रूट प्रोटेक्शन बॅग म्हणून हे मशीन असतं की याच्यामध्ये तुम्हाला ज्या वेगळ्या वेगळ्या, आता हे मशीन आपण इम्पोर्ट केलेलं आहे, याच्यात हे जे बॅग्स असतात की जसं आता फळांना आपण प्रोटेक्ट करण्यासाठी वापरतो, हे वॉटर रेजिस्टन्स पेपर असतात की जसं आता तुम्ही लेटेस्टमध्ये बघाल पेरू किंवा आंब्याला ह्या बॅग्स लावल्या जातात की तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटीचा फ्रुट्स मिळायला पाहिजे, फळं मिळायला पाहिजे. तर याच्यावरती हे तुम्हाला लावून आणि ही पॅकिंग केली जाते की हा जो आहे तो आता लेटेस्ट ट्रेंड आहे मार्केटमध्ये. तर हे टाईपचे मशीन्स पण तुम्हाला काय होतं की त्या कंपनीमध्ये अवेलेबल आहे. हे तुम्हाला याची चांगल्या प्रकारची माहिती, ट्रेनिंग हे सर्व गोष्टी दिल्या जातात कंपनीकडनं. याला सर्व्हिस सपोर्ट पण तुम्हाला कंपनीकडनं. हे उचल.